मिरजेत एम्स हॉस्पिटलसाठी पुढाकार घ्या, मिरज सुधार समितीचे शरद पवारांना साकडे. महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील मिरज शहर हे वैद्यकीय पंढरी म्हणून लौकिक आहे. मिरज, सांगली परिसरातील अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेले सुमारे 400 हॉस्पिटल आहेत. शिवाय मिरज रेल्वे जंक्शन अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर कोल्हापूर येथील विमानतळाबरोबरच अन्य दळणवळण साधन सामुग्री उपलब्ध असल्याने मिरजेत एम्स हॉस्पिटल होण्यासाठी पुढाकार घेण्याची मागणी मिरज सुधार समितीने माजी केंद्रीय मंत्री, ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे केली आहे. ज्येष्ठ नेते शरद पवार हे सांगली जिल्हा दौऱ्यावर आले असता शुक्रवारी सकाळी सांगली येथे मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी, अध्यक्ष आसिफ निपाणकर, समन्वयक शंकर परदेशी, उपाध्यक्ष नरेश सातपुते, मनसूर शेख, संतोष जेडगे, राजेंद्र झेंडे, राकेश तामगावे आदी सदस्यांनी त्यांची भेट घेतली. त्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, मिरज हे मेडिकल हब असल्याने येथे एम्स हॉस्पिटल होऊ शकतं. याबाबत जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील आणि लोकसभेत प्रश्न उपस्थित केले आहेत. यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेतल्यास महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील मिरजेत एम्स हॉस्पिटल होणं शक्य आहे. यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पुढाकार घेण्यासाठी मिरज सुधार समितीच्या वतीनं पवार यांना साकडे घालण्यात आलं.
माजी केंद्रीय मंत्री माननीय नामदार शरदचंद्रजी पवार साहेब यांची आज मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी त्यांची सांगली येथे भेट घेतली. त्यांना आम्ही एक विनंती केली की मिरज हे मेडिकल हब म्हणून ओळखला जातो. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील बहुसंख्य रुग्ण मिरजेत येतात. मिरजेमध्ये, मिरज आणि सांगलीमध्ये सुमारे 450हून अधिक मल्टीपर्पज हॉस्पिटल, मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आहेत. या संदर्भात मिरजेत मिशन हॉस्पिटल असेल, भारतीय हॉस्पिटल असेल किंवा शासकीय रुग्णालय असेल, यांच्या जोडीला एक एम्स हॉस्पिटल मिरज शहरामध्ये सुरू करा अशी आज आम्ही त्यांना विनंती केली. याचप्रमाणे हा विषय माननीय खासदार विशालदादा पाटील यांनी लोकसभेमध्ये हा विषयसुद्धा मांडलेला आहे की मिरजेमध्ये एम्स हॉस्पिटलची स्थापना व्हावी. याच अनुषंगाने आज मिरज सुधार समितीच्या वतीनं माननीय पवारसाहेबांना विनंती केली की आपण मिरजेमध्ये एम्स हॉस्पिटल होण्यासंदर्भात आपण पुढाकार घ्यावा म्हणून. माननीय पवारसाहेबांनी या संदर्भात निश्चितच आरोग्य विभागाशी, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाशी या संदर्भात चर्चा करण्याचे आश्वासन त्यांनी मिरज सुधार समिती शिष्टमंडळाला दिलेलं आहे.
Hirkani News करिता नजीर शेख, मिरज.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.